तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 30 मे, 31 मे आणि जून महिना, जून महिन्याच्या 1 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता 4 ते 5 दिवस कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, पण इतरत्र कुठेही मोठा पाऊस होणार नाही. तुम्ही पाहू शकता, इकडे बाकीच्या भारतामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पश्चिम बंगाल, झारखंड या साईडला आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे, पण आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळणार नाही. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, पण कुठेही आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळणार नाही. दिनांक 5 जूनपर्यंत आपल्याला कुठेही मोठा पाऊस पाहायला मिळणार नाही. 5 जून नंतर आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि त्यानंतर विदर्भ अशा पद्धतीनं पाऊस संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल. पण 5 जूनपर्यंत आपण शेतातील सर्व कामे उरकून घेऊ शकतो. त्यानंतर 6, 7 आणि 8 जूनला पावसाचं वातावरण तयार होईल आणि तिथून पुढे महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अनेक शेतकऱ्यांची कामे सुद्धा राहिली होती. जर तुमची सुद्धा शेतातील कामे राहिली असतील तर तुम्ही सुद्धा ही कामे उरकून घेऊ शकता, कारण आता सध्या 4 ते 5 दिवसांची उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी सुद्धा हा अंदाज व्यक्त केला आहे आणि आपण सॅटेलाइटच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता आपल्याला उघडीप पाहायला मिळत आहे. त्यानंतर 7 जून नंतरच पेरणी करावी असा हवामान विभागाचा आणि कृषी विभागाचा सुद्धा सल्ला सर्व शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर अचानक वातावरणामध्ये बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती पाहायला मिळेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.